जय जय रघुवीर समर्थ. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून आज आपल्याशी हितगुज करण्याच्या निमित्ताने एक अत्यंत महत्त्वाची, जीवनासाठी अत्यावश्यक असलेली अशी नामसाधनेची आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी म्हणून मी आज उपस्थित आहे. सज्जनो, आपण जाणताच की चैतन्य गोशाळा ट्रस्ट या धर्मदाय संस्थेच्या मार्फत आम्ही गेले तीन साडेतीन वर्ष झाले बारा ज्योतिर्लिंगांमध्ये जाऊन नऊ दिवसीय रामकथा आम्ही महादेवाच्या सन्मुख त्याच्या कृपेने गायलो. महादेवाच्या अनुग्रहाने या बारा ज्योतिर्लिंगांच्या शेवटी आमचं एकच म्हणणं होतं, गोस्वामी तुलसीदासांच्या शब्दात सांगायला जावं तर सीताराम चरण रती मोरे अनुदिन बढहू अनुग्रह तोरे. सीतारामाच्या चरणी प्रेम व्हावं, त्याच्या नामामध्ये आम्हाला प्रीती निर्माण व्हावी, या उद्देशानेच आम्ही या बारा ज्योतिर्लिंगाची परिक्रमा केली. महादेवाच्या कृपेने घडलेली ही उपासना हरीच्या चरणी व्हावी या एका अत्यंत निर्मळ उद्देशाने आम्ही येत्या एप्रिल महिन्यामध्ये अठरा एप्रिल ते बावीस एप्रिल पाच दिवस पंढरपूर क्षेत्री सगळेजण एकत्रित जमून रामनाम तारक जपानुष्ठान यज्ञ करणार आहोत. असा विचार आहे की महादेवाने जर कृपा केली तर हरीच्या चरणी, या विठ्ठलाच्या चरणी तेरा कोटी रामनामाचा जप आपण समर्पित करावा आणि या दृष्टीने आम्ही या जपानुष्ठान शिबिरामध्ये आपला सहभाग व्हावा यासाठी हे निवेदन करत आहोत. काय स्वरूप आहे या शिबिराचं? अठरा एप्रिलला आपलं हे नामसाधना शिबिर पंढरपूर येथे सुरू होणार आहे. विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासाच्या समोर मनमाडकर यांचा एक फार मोठा मंडप असा त्यांनी उभारलेला आहे, मोकळं मैदान आहे. अशा अत्यंत विस्तीर्ण अशा प्रांगणामध्ये आपण सगळ्यांची नामसाधनेसाठी सोय करणार आहोत. आपण जिथं असाल तिथून या पंढरपूर क्षेत्री येण्यापर्यंतचा कष्ट खर्च आपण आपला स्वतःचा करायचा आहे.
एकदा का आपण शिबिराच्या ठिकाणी आला की त्यानंतर आपली निवास व्यवस्था, आपली भोजन व्यवस्था ही सगळी काही महादेवाच्या कृपेने निःशुल्क स्वरूपामध्ये आपल्याला चैतन्य गोशाळा ट्रस्टद्वारे दिली जाणार आहे. या नामशिबिरामध्ये आपण श्रीराम जयराम जय जय राम या त्रयोदक्षरी मंत्राचं निरंतर पुरश्चरण करणार आहोत. आणि या शिबिरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचही दिवस आपण मौन राहून ही साधना करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण बऱ्याचदा उगीचच काहीतरी बोलण्यामध्ये आपली बरीचशी ऊर्जा खर्च होत असते. या नामसाधना शिबिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक साधकाने मौन धारण करून ही नामसाधना करावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. काय स्वरूप असेल या शिबिराचं? तर दोन दोन तासाची पाच सत्र आपण या शिबिरामध्ये ठेवलेली आहेत. सकाळी पावणे पाच ते सव्वा पाच काकड आरती होईल. सव्वा पाच ते साडेपाच मध्ये आपापली सा प्रत्येकाने आसनं ग्रहण करायची आहेत. साडेपाचला पहिली जपाचा घंटा वाजेल आणि मग साडेसहा साडेपाच ते साडेसात हे पहिलं सत्र दोन तासाचं होईल. साडेसात ते साडेआठ नाश्ता चहासाठी ब्रेक मिळेल. साडेआठ ते साडेदहा दुसरं सत्र होईल. पुन्हा साडेदहा ते अकरा फ्रेश होण्यासाठी चहासाठी एक ब्रेक दिला जाईल. अकरा ते एक तिसरं सत्र होईल. एक वाजता आपल्याला महाप्रसादाची आरती होऊन भोजनासाठी आपण ब्रेक घेणार आहोत. अडीच तासाचा साधारणतः तो ब्रेक असेल. साडेतीन वाजता आपण पुनश्च एकदा विश्रांती घेऊन जपाच्या ठिकाणी येणार. साडेतीन ते साडेपाच हे चौथं सत्र असेल. साडेपाच ते सहा पुन्हा थोडेसे पाय मोकळे होण्यासाठी मोकळा वेळ आणि सहा ते आठ हे शेवटचं सत्र. अशी पाच सत्र दोन दोन तासाची आपण करणार आहोत. या दरम्यान सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास केवळ नामाचं चिंतन, ज्याच्यामुळं नामनिष्ठा वाढेल असं उद्बोधन आपण करणार आहोत. या पाच सत्रांमध्ये मिळून प्रत्येकाने जर आपल्या ब्रह्मानंद महाराजांनी दिलेल्या मापाप्रमाणे जरी जप केला तरी साधारणतः दोन तासामध्ये प्रत्येकाचा सात हजार जप होऊ शकतो. म्हणजे पाच सत्रांमध्ये मिळून एका माणसाचा पस्तीस हजारापर्यंत जप हा जास्तीत जास्त होऊ शकतो. पण एक काळजी करू नका, वयोमानानुसार प्रत्येकाला पाच सत्र जमतीलच असं नाही. आपल्याला यामध्ये कोणालाही अट्टहास करायचा नाहीये. तुम्हाला एक, दोन, तीन जेवढी सत्र जमतील तेवढं तुम्ही आग्रहाने आणि आदराने करण्याचा प्रयत्न करा. पण एक विनंती आहे की इथं आपण उगीचच जपाचं सत्र सोडून काहीतरी गप्पा मारण्यासाठी नातेवाईकांकडे फिरणं किंवा मंदिरामध्ये दर्शनासाठी वारंवार जाणं ह्या गोष्टी टाळाव्यात आणि जेवढी शक्ती असेल तेवढी जपासाठी वापरावी.
या जपानुष्ठान शिबिरामध्ये भोजन, नाश्ता, चहा या सगळ्याची व्यवस्था चैतन्य गोशाळा ट्रस्टद्वारे आपल्याला शिबिरामध्येच पुरवली जाईल. मग या जपानुष्ठान शिबिरामध्ये जपाची नोंद कशी करायची यासाठी आपण काही वेगवेगळ्या पद्धतींची चाचपणी करत आहोत. आजच्या काळामध्ये असलेल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण काही करू शकतो आहोत का याचा देखील विचार चालू आहे. आणि जर नाही झालं तरी आपण सत्राप्रमाणे लोकांना चिठ्ठ्या देऊ शकतो किंवा दिवसाची एकंदर बेरीज एकत्रित करून आपापली चिठ्ठी आपण जपाची तिथं असलेल्या बॉक्समध्ये टाकू शकता. त्याची नोंदणी कशी करायची हा नंतरचा भाग आहे, पण आलेल्या प्रत्येक साधकाचं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. त्याला एक त्याप्रमाणे I card मिळेल आणि त्या आय कार्डवर असलेल्या बार कोडप्रमाणे त्याच्या जपाची नोंदणी आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. उद्देश असा आहे की या पाच दिवसामध्ये आपण सगळ्यांनी मिळून तेरा कोटी जप तिथं विठ्ठल चरणी समर्पित करायचा आहे. तर अशा या जपानुष्ठान शिबिरामध्ये सामील होण्यासाठी एक गुगल फॉर्म आम्ही बनवलेला आहे. त्या गुगल फॉर्ममध्ये अगदी आपली थोडीशी माहिती, उदाहरणार्थ नाव, पत्ता आणि आपलं वय वगैरे, कुठून येणार आहात, एवढी किरकोळ माहिती आपण घेणार आहोत आणि त्याने तुमचं नाव या जपानुष्ठान शिबिरामध्ये नोंदवलं जाईल. प्रत्येकाला विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी जे रामनामाचा जप करतात अशा लोकांनी एकत्रित यावं, आपापली नोंदणी करून घ्यावी. आम्हाला त्यामुळे कल्पना येईल की किती लोकांच्या निवासाची सोय आपल्याला पंढरपूर क्षेत्री करावी लागणार आहे. तेव्हा तारखा लक्षात ठेवा, अठरा एप्रिल ते बावीस एप्रिल हे पाच दिवस रामनामासाठी आपण सगळ्यांनी राखीव ठेवावेत, आरक्षित ठेवावेत आणि महाराजांच्या कृपेने माहेरपणाचा अनुभव देखील पंढरपूर क्षेत्री येऊन घ्यावा, हीच तुम्हा सगळ्यांना विनंती. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.